कसे तुम्ही? मजेत ना? खुश यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये. हे बघा.
तू तर दिसू दे मला, नंतर दाखव, पहिला तू दिसू दे व्यवस्थित.
दगडे घेत.
माझं मुंडकं उडालं. असं मध्ये जर उडालं म्हणजे रावण पाहिजे त्या ठिकाणी.
तर गाईज बघा, आपण भरपूर दिवसांनी काय आणलेलं आहे?
बुट्टी बुट्टी.
बुटीनी चिकन.
काय आणलंय?
चिकन.
चिकन.
चिकन आणलेलं आहे आणि आज आपण खानदेशी पद्धतीने बिर्याणी बनवणार आहोत.
आणि चिकन
तर बघूया आपली बिर्याणी कशी होती काय.
झटपट ते पण.
ते पण झटपट होतीये. तर आपण बघूया. आपण इथं बघा काय
आणि आज पण आम्हाला वाजले 10.
इथं बघा, चार कांदे घेतले, चार टमाटे घेतलेत, बघू शकता तुम्ही. आणि
हा आता आणलेला मसाला, कारण बुधवारी आम्हाला टाइमच नाही भेटला गाईज.
बुतनी.
तर बघूया आपण.
बुधवारी बोलली.
तर चला तर मग बघूया बरोबर.
बुधवारी मार्केट घ्यायला गेलोच नाही आम्ही पावसामुळे.
नाही तिचं तू.
तर बघा गाईज, आपण घेतलेले चार कांदे आणि आपण घेतलेले चार टमाटे.
बिनशिऱ्या.
टमाटे.
सोनू नाही दिसत आहे.
हे बघा.
स्टूल घेऊन ये, स्टूल घेऊन ये जा.
तर आपण याला कटिंग करूया पटापट, कुसुमताईंनी सांगितल्याप्रमाणे. चला तर मग.
मग गाईज, मी एकटीच करणार, सांगा बरं.
हे बघा, हा घेतला चाकू.
जा जा. Bye side, bye side. Guys, आता मी आलो.
आणि चिकन कसं 0.75 किलो आणले गाईज.
पप्पा. हा गाईस.
कारण सकाळी सुद्धा नाश्त्याला होईल. आणि माझा सोनू 2-3 दिवस झाले स्कूलमध्ये जात नाहीये, कारण भरपूर असा पाऊस होतोय, म्हणून त्याला त्रास होतो.
त्याच्या मॅडमनी फोन केला होता का?
नाही.
ए हे मेरे मम्मी पप्पा, देख सकते हो तुम.
आमची फॅमिली.
हे बघा, पप्पा इकडे बघा.
हमारा बीच में का ए.
मम्मी, मी कसं करतो?
है ना गाईज, आज लाईव्ह जायचं होतं. राकेशजी बोलतो, मम्मी लाईव्ह जाऊया, पण आम्ही आलो नाही.
मम्मी. मम्मी, मी कसं करतो?
होय, ते दरवाजा बंद कर ना.
हा हा, बघा बघा, काय भारी करतो.
टेम्पररी बाळा, दरवाजा बंद कर, आपण आतमध्ये येऊ.
डिंगे तिकी डिंगे
तुम्ही छोटा असेल, म्हणजे पोरं असेल तुम्ही दुसरीतले, तिसरीतले, चौथीतले, तर तुम्ही करू शकता.
नाही, काही नाही. काय नाही, आम्हाला पण जमत. राकेशजी, तुम्ही करा.
असं करू शकता का?
मला कसं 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 सांग मला.
हा, तसं तसं.
कसं?
बघ मग.
असं कर.
जमतच नाही.
आ.
आलं आलं, शाबास शाबास ना.
अरे, मी खाल्ला असतं ना मम्मी.
डुंगुर डुंगर डुंगर.
परत कर.
गाईज, पावसामुळे कुठं फिरायला जाऊ पण शकत नाही. नुसता पावसाने नुसता घोर घातलाय. घरात राहून कंटाळा आलाय गाईज मला, तेवढा कंटाळा आलाय ना, मला असं वाटतंय आता दीक्षाभूमीला जावं, दीक्षाभूमीला नाही, चैत्यभूमीला जावं, दर्शन वगैरे घेऊन यावं. बघू पाऊस नसल्यावर ते पण.
उद्या.
उद्या जायचं.
पाऊस नसल्यावर.
कारण भरपूर दिवस झाले गाईज आपण गेलो नाही. मी 6 डिसेंबर पासून गेलोय ना राखीजी आपण?
गेलो ना.
6 डिसेंबरलाच गेलो होतो ना, त्याच्यानंतर गेलोच नाही आपण.
डोंबिवलीला पण गेलो होतो एकदा.
दोन मुली.
तीनदा गेलो, चारदा गेलो होतो आपण. मम्मी, आणि उत्तराखंडला किती वेळा गेलो आपण?
तर गाईज, कंटिन्यू हा व्हिडिओ बघत राहा, भेटूया आपण लगेच.
आणि लाईक करा.
घ्यावं.
तर आपण तेल टाकून थोडं भात गरम केला आहे आणि भात खातोय. भरपूर भूक लागलेली बघू शकता. आणि इथं आता मसाला करायचं काम चालू आहे. इथे बघा, चिकन धुतलेलं आहे मस्तपैकी. इथं भात गरम होतो आपला. आपण थोडासा भात आहे तो खाऊन घेऊया. लय भूक लागली गाईस. हे बघा, चला तर मग हे बघा गाईस, आपण अशा प्रकारे हे बघा, हा बघा मसाला इथे मस्त मिक्सरमध्ये ग्राइंडर केलेला आहे आणि याच्यात पण टाकलेला आहे गाईस चिकनमध्ये. आणि आपण मस्तपैकी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि बघा, आता इथे टोप ठेवलेला आहे. आता आपण चिकन वाफेवरती शिजवायला टाकू ना हो? का हो? शिजवायला टाकूया ना, डायरेक्ट फोडणी देते. झटपट बिर्याणी कशी बनते दाखवतो तुम्हाला. आता इथे टोप ठेवला आहे. आता याच्यात हा बघा, आपला हा सुहानाचा चिकन मसाला खूप चांगला असतो, गोल्डन कलरचा. हा बघा, टाकला याच्यामध्ये, बघू शकता.
अर्धा जाईल मस्त.
आणि हे बघा, याला हलवून घेते बघा मस्तपैकी.
वास बघा किती छान सुटला मसाला.
अशा प्रकारे सुगंध पण चांगला येतोय.
बाहेर पाऊस काही थांबत नाही गाईज, आज दिवसभर पाऊस चालू आहे आमच्याकडे.
अशा प्रकारे बघा, मस्त आपण मिक्स करून घेऊया. बघा, मिक्स केलेलं आहे. आणि आता इथे
पडले आमची.
इथे काय?
आता तेल टाकायचं, मसाले टाकायचे, खडे मसाले काढायचे.
चला, आता तुम्हाला दाखवतो पुढची प्रोसेस.
तर हे बघा गाईज, मस्तपैकी तेल तापले, खडे मसाले आपले गेले त्याच्यामध्ये. आणि हे बघा, मस्तपैकी जाणार आपला मसाला.
हो.
तो बघा या गाईस जेवायला. तर बघा सोनू टेस्ट करून दाखवतोय.
बिर्याणी बनवली आज मम्मीनी. Thank you mummy. खाऊन बघतो, टेस्ट करून बघतो. वा, खूप मस्त झाले. Thank you mummy.
आता तुमच्या कुसुमताई, कुसुमताई दाखवते.
किती झाला? टाइम बघ किती झाला.
हं? चला तर गाईस या जेवायला.
या गाई जेवायला तुम्ही पण.
मम्मी, तू टेस्ट कर.